राज्याचे मुख्य सचिव म्हणून याचं काम करण्याची त्यांनी मला संधी उपलब्ध करून दिली आणि माझ्यावर तो विश्वास ज्यांनी व्यक्त केला, मला निश्चित त्यांच्या विश्वासाला, त्यांच्या ध्येयाला, त्यांचे जे काही विजन्स आहे त्या पूर्ण करण्यासाठी जे काय कालावधी मला मिळेल आणि ते मी नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. सुजाता सौनिक मॅडमच्या बद्दल अनेक लोकांनी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांच्या गेल्या एक वर्षाच्या कारकीर्द, आता मला वाटतं बरेचसे मला काही बोलण्याची आवश्यकता नाही की देशामध्ये पहिली महिला म्हणून, म्हणजे पहिला राज्याची, महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्य सचिव म्हणून जी ख्याती आहे ते not only महाराष्ट्रामध्ये, परवाच आम्ही आणि मॅडम UPSC मध्ये एक इंटरव्ह्यूसाठी गेलो होतो, तर तिथेही काही महिला अधिकाऱ्यांनी सांगितले की पण पूर्ण देशामध्ये फार मोठी सगळ्यांना ते एक उदाहरण होता की महाराष्ट्राने पहिल्यांदा पहिली महिला मुख्यमंत्री, आपला मुख्य सचिव म्हणून एक ऑफिसरची नेमणूक केलेली आहे. मुख्यमंत्री तर अजून व्हायचे आहे. अनेक गोष्टी आहे की महिला इथे एवढा म्हणजे एवढा पॉवरफुली सगळे बोलत गेले की एखाद्या वेळी मला वाटतं काही क्षणापुरतं तर हा निरोप समारंभ आहे का स्वागत समारंभ आहे हे थोडा मागे गेला.